मा.ध.पालेषा वाणिज्य महाविद्यालय वाणिज्य विभाग प्रमुख उपप्राचार्य प्राध्यापक बी एस काळे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील S R P petrol pump लगत असलेल्या मा.ध.पालेषा वाणिज्य महाविद्यालय येथील वाणिज्य विभाग प्रमुख तथा उपप्राचार्य प्राध्यापक बी एस काळेंचा आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सेवापूर्ती सत्कार सोहळा महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडला. तर सदर उपप्राचार्य प्राध्यापक बी एस काळे सर हे निफाड तालुका येथील शिरवाडे वाकद येथील रहिवासी असून त्यांनी आपले शिक्षण आपले वडील शेतकरी असताना देखील शिक्षणाचे महत्त्व समजून या ठिकाणी नाशिक, संगमनेर या ठिकाणी आपले शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर धुळ्यात आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज ते सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून वडील शेतकरी असताना शेती कामातून उदरनिर्वाह करून आपल्या मुलास शिकवले. त्यात प्राध्यापक बी एस काळे सर यांनी देखील शिक्षणाचे महत्त्व समजून सदर या ठिकाणी आपले शिक्षणातून कर्तृत्व कर्तृत्व दाखवत शिक्षणाचा वसा घेत या ठिकाणी प्राध्यापक झाले. त्यानंतर त्यांचा आज तेहतीस वर्षानंतर सदर हा सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी प्राचार्य प्रभाकर महाले यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक बी एस काळे सर, सपत्नीक शोभा काळे, चिरंजीव प्रथमेश काळे, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर, तसेच ॲडव्होकेट जोशी, प्राध्यापक चव्हाण सर, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक जोशी सर, प्राध्यापक तथा उपप्राचार्य सौ Sapkal madam B Ed college, त्याचबरोबर प्राध्यापक वर्ग, कार्यालयीन कर्मचारी, आजी माजी प्राध्यापक वर्ग कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर हा कार्यक्रम अतिशय उत्साह पार पडला. तसेच यावेळेस भिकन शिंदे हे देखील पस्तीस वर्षानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
मागच्या आठवड्यात झाला तर सगळ्यांचं म्हणणं होतं की काहीतरी आपण गीतांचा कार्यक्रम ठेवूया. आता काही गीतं तशीच राहिली, उद्या बघूया ती. वेळ बराच झालाय, तर मी सगळ्यांचे आभार मानतो. माझ्या विनंतीला मान देऊन एवढ्या पावसामध्ये सुद्धा आपण हजर राहिलात. परत एकदा पुनश्च तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि जे माझ्यावर प्रेम केलं इथून पुढे प्रेम करत राहा असं मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
वर्षापासून आम्ही वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून एकत्र आलो आणि सर सचिव आणि मी अध्यक्ष या पद्धतीने आम्ही कामकाज केलं. खेड्यावरती जाऊन दोघेही ग्रामीण भागातले होतो आणि त्यामुळेच ग्रामीण जीवन काय असतं आणि त्यांच्या समस्या काय असतात ते समजण्याची वृत्ती आमच्या दोघांमध्ये होती आणि त्यामुळे जिथं जिथं गेलो तिथं तिथं आम्ही आपलेसे करून टाकलो आणि कल्याण आश्रमाचं कार्य जे आहे ते जोमाने वाढलं. मी पुढे संस्थेच्या एका शाळेचा मुख्याध्यापक झालो आणि जबाबदारी वाढली आणि अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन पुढची धुरा सांभाळत आज संस्थेच्या एकसापशु पदापर्यंत पोहोचलो. ते केवळ जे समाजामध्ये आणि एकंदरीत भारतीय नागरिक म्हणून जे काम करण्याची पद्धती असते आणि ती सरांकडून, सर सिनियर होते, अनुभवी होते, त्यांच्याबरोबर काम करत असताना मला सगळ्याच कल्पना ही आल्या आणि हळूहळू सरांबरोबर सर्व क्षमता विकसित केल्या. सरळ मार्गी सर आहेत तसंच मलाही त्याच गोष्टींचं त्यांचंच अनुकरण केलं आणि जो सरळ मार्गी चालतो त्याला सर्व काही परमेश्वर उपलब्ध करून देतो याची जाणीव मला तेव्हा माझ्या अनुभवातून मला उपलब्ध झाली. सर स्वाध्यायी आहेत, त्याचबरोबर वहिनी स्वाध्यायाचं काम करतात. कल्याण आश्रमाच्या मुलींना त्यांना त्या गोष्टी धडे संस्काराचे ते देतात आणि सर एकीकडे सामाजिक क्षेत्राबरोबरच या ठिकाणी अध्यापनाचं कार्य करून या ठिकाणी देशहितासाठी निर्माण होणारा नागरिक तयार करण्याचं काम करतात. ते भूषणाव आहे आणि सर निवृत्त होत आहेत. आता त्यांच्यावरती सचिव पदाची जबाबदारी होती धुळे जिल्ह्याची, पण आज ते प्रांताचे, देवगिरी प्रांताचे सचिव झालेले आहेत आणि.